अकोले तालुक्यातील बिबदरावाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जीर्ण खोल्यांच्या साहित्याचा जाहीर लिलाव होणार असून इच्छुकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिब बिबदरावाडी येथे उपस्थित राहावे असं आवाहन मुख्याध्यापक आणि अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती यांनी केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिबदरावाडी समशेरपूर येथील शाळा खोल्या जीर्ण झाल्यानं सदरची लेखी माहिती शाळा व व्यवस्थापन समितीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम मंडळ अहिल्यानगर तसेच जिल्हा परिषद अहिल्यानगर यांना कळविली होती. याबाबत अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ अहिल्यानगर तसेच जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी याबाबत शाळेची विनंती मान्य करून सदर दोन वर्ग खोल्यांचे निर्लेखन मंजूर झाल्यासंदर्भाचं पत्र शाळेला प्राप्त झाले. याबाबतीत सर्व प्रक्रिया पूर्ण करून सदर दोन वर्ग खोल्यांच्या साहित्याचा शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर लिलाव करण्याचे योजिले असून ज्या कुणास या लिलावात सहभागी होऊन साहित्य घ्यावयाचे आहे त्यांनी सकाळी ठीक अकरा वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिबदरावाडी येथे उपस्थित राहावे. या लिलावासंदर्भातल्या नियम व अटी या लिलावापूर्वी वाचून दाखवल्या जातील. याविषयीची माहिती कोणाला जाणून घ्यावायची आहे त्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिबदरावाडी येथे सदरची माहिती उपलब्ध करून दिली जाईल. जास्तीत जास्त इच्छुकांनी लिलावात सहभागी होण्याचं आवाहन मुख्याध्यापक तसेच अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती बिबदरावाडी यांनी केलं आहे.